चला तर फ्लावरची रस्सा भाजी करण्यासाठी सुरू करूया आपली ही रेसिपी. आता माझी पूर्वतयारी झालेली आहे. फ्लावर धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक म्हणजे खूप बारीक नाही, मध्यम आकाराचा फ्लावर घेतलेला आहे. त्यानंतर बटाटा चिरून पाण्यामध्ये ठेवलेला आहे, म्हणजे बटाटा काळा पडत नाही. त्यानंतर कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, थोडंसं काजू, काजू ऑप्शनल आहेत, आणि कोथिंबीर. आता हे सगळं जे आहे कोथिंबीर, आलं, कांदा, लसूण वगैरे हे आपण आता मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण भाजी करण्यासाठी सुरुवात करूया. कढई तापत ठेवलेली आहे, तेल टाकूया आपण. आता आपण ही भाजी करताना जरा वेगळ्या पद्धतीने करायची आहे. सुरुवातीला बरेचदा काय करतो आपण, फोडणी करतो आणि पेस्ट आहे ती परतून घेतो. त्याऐवजी आपल्याला हा जो फ्लावर आहे तो थोडा तेलावर परतून घ्यायचा आहे, म्हणजे फ्लावर भाजीमध्ये चवदार लागतो, नाहीतर तसं भाजीला अशी खूप अशी छान वेगळी चव अशी नसते. त्यामुळे आपल्याला याला चव बनवायची आहे, तयार करायची आहे. त्यामुळे पहिला फ्लावर आणि बटाटा व्यवस्थित तेलामध्ये आपण परतून घेऊया. थोडं आता फोडणी करूया. मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर फ्लावर, त्याचबरोबरीने बटाटा सुद्धा त्यामध्ये टाकूया आपण. बऱ्यापैकी ही भाजी परतून झालेली आहे. पहा, रंग पण बदललेला आहे, व्यवस्थित ही भाजी झालेली आहे. पहिल्यांदा असंच करायचं, ही भाजी परतून घ्यायची, त्यामुळे भाजीमध्ये छान चव उतरते आणि भाजी छान लागते. आता आपण त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपण जी पेस्ट बनवली होती ती टाकायची, ती सुद्धा आता आपल्याला परतून घ्यायची आहे. आता जो मसाला परततच आहे तोपर्यंत आपण बाकीच्या गोष्टी टाकून घेऊया. हळद, परत 1 चमचा लाल तिखट घालते, जरा थोडीशी चव येण्यासाठी, कारण ही भाजीला थोडंसं तिखटपणा छान लागतो. त्यानंतर गोडा मसाला तो सुद्धा थोडासा वाढवते, हिंग, आणि आता तो सुद्धा आपण बाकीचं परतून घ्यायचं आहे. आणि हे परतत असतानाच त्यामध्ये आपल्याला थोडंसं ओलं खोबरं टाकायचं आहे. ओलं खोबरं टाकून घेऊया आणि ते सुद्धा आता सगळं आपल्याला आता परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपल्याला रस्सा भाजी करायची आहे, त्यामुळे आता मी पाणी घालते.
त्यानंतर आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवूयात, म्हणजे भाजी एकदम छान शिजून जाईल. आपण आता मस्त उकळी येतेच आहे. हे पहा, वास पण मला इथं मस्त येतोय, एकदम छान झालेली आहे भाजी. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. ही भाजी आपली तयार आहे. चला, गरमागरम अशी फ्लावर बटाटा रस्सा भाजी तयार आहे. खूप छान लागते, तुम्ही पण करून बघा, मस्त एन्जॉय करा. भाताबरोबर खाऊ शकता, भाकरी, पोळी कशाबरोबरही तुम्हाला मस्त लागते ही भाजी. तुम्ही माझा व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा वेळ दिला, thank you very much. आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.